2001 सालापासून मी कुठल्याही पक्षाचा सभासद नाही. मी स्वर्गीय पतंगराव कदमांच्या बरोबर कायम काम केलं. कदम प्रेमी म्हणलं तरी चालेल. त्यांचा एक कुटील राजकारणाचा डाव होता की अशोक गायकवाड एक स्ट्रॉंग लीडर होऊ शकतो, तर याला आपण इथं संपवलं पाहिजे. आणि तो कुटील डावपेच त्यांनी तयार केला. आज तागायत त्यांना विटा शहरामध्ये एवढ्या वर्षात एकही लीडर तयार करता येत आला नाही. विटा शहराचा मनुष्याला त्यांच्याच नेतृत्वाखाली विटा नगरपालिका लावतात आणि विटा शहरातला ज्यावेळेला एखादा लीडर्स तयार होईल त्यावेळेला कुटील डावपेचानं त्याला संपवण्याचा प्रयत्न करतात.
यापूर्वी तुम्ही असं म्हणत हे दोघंजण म्हणजे अनिल बाबर, माजी आमदार कैलासवासी अनिल बाबर आणि माजी आमदार सदाशिवराव पाटील, हे दोघं तिसऱ्या नेतृत्वाला वाढून देत नाहीत किंवा ह्या दोघांनी मिळून इतर नेतृत्व.
हां, हे मी 99ला अनुभवलं आहे.
हां
आता या सगळ्या गोष्टी उजळणं ह्या निवडणुकीच्या काळात बरोबर नाही. तुम्ही परत मुलाखत द्या म्हटलं तर देतो. सदाशिव पाटलांचा स्वभाव खूप सोबर आहे, शांत माणूस आहे, संयमी माणूस आहे.
हां
कोणालाही कोणीही कधी विरोध जरी केला असला तर तो माझ्या गावचाच आहे आणि माझ्यातलाच आहे, ही भूमिका त्यांची असते.
हां
त्यामुळे विरोध केला तरी ते समजून घेतात आणि सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे चालतात. सुहास बाबरना एक भीती आहे, विटा नगरपालिकेला अशोक गायकवाडांना बरोबर घेतलं तर शहरातले माणसं त्यांना खूप मानतात. विधानसभा झाल्यानंतर त्याने मला कुठलाही कॉन्टॅक्ट केला नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, माझ्या बंधूंना त्यांनी फोडलं. माझं घर एवढं चांगलं चाललं होतं, मग त्यांनी माझ्या बंधूंनाच फोडलं, ह्याचं मला शल्य माझ्या डोक्यात होतं. परंतु अनिल बाबर गेले आणि काकी बी गेल्या, त्यामुळे ते त्या मुलांना दुःख होतं. एक आधार मनुष्यांना त्यांना मी पाठिंबा दिला होता, कारण माणसं सगळी भावनिक झाली होती म्हणून तो पाठिंबा दिला. ते जे बिनीचे कार्यकर्ते तुम्ही म्हणताय हे पारंपरिक सदाशिव पाटलांचे विरोधक आहेत.
हां, ही माणसं तुम्हीच तयार केलेली आहेत.
माझे जे कार्यकर्ते नाही, राजकारणामध्ये मी तयार केली, पण यांच्या पिढ्याने पिढ्या हनुमंतराव साहेबांच्यापासून या घराण्याशी विरोधात आहेत आणि ते माझ्या लक्षात आलं नाही. मला एक विरोधी गट उभा करायचा म्हणून मी सगळ्यांनाच बरोबर घेतलं, पण माझ्यावरती त्यांच्या निष्ठा किती, मी विरोधात असलो तरच माझ्यावरती निष्ठा, ह्याला मी कार्यकर्ता म्हणूच शकत नाही.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल.
सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, मी दत्तकुमार खंडागळे, तुम्ही बघताय वज्रधारी न्यूज. वज्रधारी न्यूजच्या माझं विजन या खास कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत विट्याचे ज्येष्ठ नेते अशोकराव गायकवाड. आज आपण या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं त्यांचं विजन काय, त्यांची भूमिका काय हे जाणून घेणार आहोत. भाऊ, वज्रधारीच्या माझं विजन या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. आपल्या विटेकरांना या वज्राच्या मुलाखतीच्या निमित्तानं तुमचं विजन आणि तुमची भूमिका काय सांगा.
विटा शहर विकासाच्या दृष्टिकोनातून सांगली जिल्ह्यामध्ये अग्रेसिव्ह असावं आणि त्यासाठी जे जे काही लागेल ते ते करण्याची आमची तयारी आहे.
थोडक्यात तुमच्या विकासाच्या संकल्पना काय आहेत? विजन म्हणजे
साधारणतः वयस्कर माणसांना चालण्यासाठी वॉकिंग ट्रॅक असावा. त्यानंतर पुन्हा त्याच्यामध्येच लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन असावे. हे तर आमचं पहिलं विजन आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या विजनमध्ये गावामध्ये आता तुम्हाला ज्या ज्या सुविधा पाहिजे आहेत, आता ही आपली ब वर्ग नगरपालिका आहे, ह्याच्यामध्ये काही आम्हाला जास्त अगदी एखादे हॉस्पिटल्स वगैरे असं काही नगरपालिकेला करता येणार नाही. म्हणजे ज्या प्राथमिक सुविधा आहेत तेवढ्याच ही नगरपालिका करू शकते. ज्यावेळेला महानगरपालिका असेल त्यावेळेलाच या सगळ्या गोष्टी करता येतात.
तुम्ही विटी शहरातलं तुमचं राजकारण, तुमची वाटचाल, तुमची ओळख स्वतंत्र होती. म्हणजे एकेकाळी जनता आघाडी आणि विकास आघाडी, तुम्ही विकास आघाडी म्हणून विट्याच्या राजकारणात सक्रिय होता आणि विट्यातले मातब्बर नेते, तालुक्यातले विट्यातले मातब्बर नेते म्हणून तुमची ओळख आहे, आजही आहे.
बरोबर. हो हो. बरोबर बरोबर.
पण आता तुम्ही विकास आघाडीचा विषय बाजूला ठेवून गेले काही वर्ष तुम्ही तुमच्या तत्कालीन कट्टर विरोधक सदाशिव पाटील यांच्यासोबत काम करताय किंवा त्यांच्यासोबत युती करून आज उभे आहात. म्हणजे
कट्टर विरोधक म्हणण्यापेक्षा गावाच्या विकासासाठी जे जे काय लागेल ते ते आम्ही करत आलो आहे. 2011 साली आम्ही एकत्र आलो.
हां,
त्यावेळेला विटा नगरपालिका बिनविरोध करायची हा प्रस्ताव स्वर्गीय अनिलराव बाबर यांचा होता. मग विरोधी गटाला 10 सीट्स द्यायच्या असं त्यावेळेला ठरलं होतं. आणि हे कुठं ठरवायचं तर पतंगराव कदमांच्या पुढं ठरवायचं असं ते बोलणं झालं. स्वयं अनिल भाऊनी पतंगराव कदमांना फोन केला आणि सांगितले की विटा नगरपालिका बिनविरोध करायची आहे, 10 सीट्स आम्हाला द्या आणि राहिलेल्या सीट्स सदाशिव पाटलांना द्या. तर स्वतः पतंगरावचे म्हणणं होतं बिनविरोध होत असेल तर काही अडचण आहे.
हॅलो.
म्हणजे त्यांनी सदाशिव पाटलांना फोन केला, असा असा प्रस्ताव आहे, तुझं काय मत आहे?
कधी पाहिजे, कधी पाहिजे?
सदाशिव पाटील म्हटले की साहेब तुम्ही मला कधीही बोलवा, आपण बसू, गाव शांत राहिलं पाहिजे, गावाची प्रगती झाली पाहिजे, ही माझी पण भूमिका आहे आणि मग आपण नगरपालिका बिनविरोध करायला काही हरकत नाही.
किती वाजता कॅमेरा त्यांचा आहे का आपला?
मग स्वर्गीय पतंगराव कदमांनी तसा निरोप दिला. अनिल बाबरनी माझी आणि विनोद गोळवणेची पुण्याला जाण्यासाठी नियुक्ती केली.
कॅमेरामन कॅमेरामन वगैरे साधारण त्यांना 9,000 सांगितले.
पण आम्ही दोघं जायचं आणि यांच्याकडून सदाशिव पाटील येणार होते. मी निघालो, विनोदरावांना फोन केला, म्हटले की आपण चला पुण्याला, काल ठरले.
कॅमेरामन 9,000 रुपये आणि विदाऊट कॅमेरा काय 4,000 रुपये.
ते म्हटले तुम्ही पुढं व्हा, मी आलो पाठीमागून.
हॅलो.
मी सातारपर्यंत गेलो, पुन्हा त्यांना फोन केला तर ते म्हटले मला काय आता येणं शक्य नाही, तुम्ही फायनल करून या.
अशोकदादांची मुलाखत घेतोय, 15 मिनिटात करतो फोन. अशोकदादा गायकवाड त्यांची वज्रधारीतर्फे मुलाखत घेतोय, चालू आहे.
मग मी गेलो साहेबांच्या घरी, सदाशिव पाटील अर्ध्या तासात आले. तिथं बसल्यानंतर सगळं साहेबांनी फायनल केलं 10 सीट्सचं आणि त्यावेळेला सगळ्यांचे अर्ज भरून झाले होते. 10 सीट्स मिळाले की अर्ज विड्रॉलच करायचे होते. मग काही माणसांनी अपक्ष अर्ज भरलेले होते नगरपालिकेसाठी. मग तिकडून मी आलो, मी आणि आमचे थोरले बंधू कृष्णत गायकवाड दोघे जण मिळून त्यांच्या घरी गेलो. सीट्स कुठल्या, किती, कोण कोण घ्यायच्या हे ठरलं. पण त्यांचा एक कुटील राजकारणाचा डाव होता की अशोक गायकवाड एक स्ट्रॉंग लीडर होऊ शकतो, तर याला आपण इथं संपवलं पाहिजे. आणि तो कुटील डावपेच ते त्यांनी तयार केला. आज तागायत त्यांना विटा शहरामध्ये एवढ्या वर्षात एकही लीडर तयार करता येत आला नाही. विटा शहराचा मनुष्याना त्यांच्याच नेतृत्वाखाली विटा नगरपालिका लावतात आणि विटा शहरातला ज्यावेळेला एखादा लीडर्स तयार होईल त्यावेळेला कुटील डावपेचानं त्याला संपवण्याचा प्रयत्न करतात.
यापूर्वी तुम्ही असं म्हणत हे दोघं जण म्हणजे अनिल बाबर, माजी आमदार कैलासवासी अनिल बाबर आणि माजी आमदार सदाशिवराव पाटील, हे दोघं तिसऱ्या नेतृत्वाला वाढून देत नाहीत किंवा ह्या दोघांनी मिळून इतर नेतृत्व
हां, हे मी 99ला अनुभवलं आहे.
हां
आता या सगळ्या गोष्टी उजळणं ह्या निवडणुकीच्या काळात बरोबर नाही. तुम्ही परत मुलाखत द्या म्हटलं तर देतो, परंतु सद्यस्थितीमध्ये जे बी काही घडलं ते तुम्हाला सांगितलं.
हां
मग बिनविरोधच्या सीट्स पण ठरल्या आणि त्यानंतर अनिल भाऊने अचानक पॅनेल लावायचं भूमिका घेतली, स्वतंत्र पॅनल.
त्यांचं स्वतंत्र पॅनल.
मग त्यांना मला त्यांच्याबरोबर होतं ते त्यांना बाहेर काढायचं होतं आणि त्यांनी ते डाव साधला. मग माझी अवस्था अशी झाली की आता आपण काय करायचं.
तर त्यावेळेला कैलासवासी हनुमंतराव पाटलांनी मला राजकारणात आणलं होतं आणि त्यांचं एक धोरण होतं की सदाशिव पाटील आणि हा अशोक भविष्यामध्ये या गावासाठी काहीतरी करतील, त्यांना दूरदृष्टी होती आणि त्या दृष्टीनेच त्यांनी मला राजकारणात आणलं होतं. त्यावेळेला सदाशिव पाटलांनी विचार केला की आपल्यातलाच मुलगा आहे, ह्याला संपवणं बरोबर नाही, म्हणून त्यांनी आम्हाला बरोबर घेतलं आणि 10 सीट्स होत्या त्यातल्या वरच्या 4 कमी केल्या आणि 6 सीट्स दिल्या आणि तेव्हापासून आम्ही दोघंजण एकत्रच आहोत.
आता 6 वरून तुमच्या वाट्याला 2 सीट आहेत,
असं कोण म्हणतं? सगळं पॅनेल आमच्या दोघांचं आहे. असं नाही की ह्या तुझ्या आणि ह्या माझ्या. पॅनेल उभा करताना आम्ही दोघांनी पॅनेल उभा केलं आहे. मग आत वाटप व्हायची आम्हाला काही गरजच नाही ना.
म्हणजे टोटल अख्खेचे अख्खे पॅनल तुमचं आहे.
हो, आमच्या दोघांचं आहे.
पण चर्चा तर अशी आहे की तुमच्या वाट्याला फक्त 2 सीटा दिलेत, तुमचा मुलगा आणि पुतण्या.
नाही नाही नाही, मग तुम्ही असं म्हणाल का सदाभाऊंच्या घरातली माणसं 3च उभा आहेत, मग ते 3च सीटं सदाभाऊंच्या आहेत असं म्हणाल का? पॅनेलच आमच्या दोघांचं आहे. हे असं डिवायडेशन करणं बरोबर नाही.
तुम्ही गेले अनेक वर्ष काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते किंवा या तालुक्यातले काँग्रेसचे नेते.
एक मिनिट, इथं मी कलेक्शन करतो.
हां,
2001 सालापासून मी कुठल्याही पक्षाचा सभासद नाही. मी स्वर्गीय पतंगराव कदमांच्या बरोबर कायम काम केलं. कदम प्रेमी म्हणलं तरी चालेल.
काँग्रेस नाही,
नाही, मी 2001 सालापासून कोणत्याही पक्षात
आता बीजेपीत प्रवेश
नाही केलेला. पाठिंबा दिलाय, मुलांना आशीर्वाद दिलाय आम्ही दोघांनी मिळून.
म्हणजे तुमच्या मुलांचा बीजेपीत प्रवेश झाला असं म्हणायला पाहिजे.
हो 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 हो, ते काय प्रश्नच नाही, त्यांचा प्रवेश झाला.
मला तुम्ही पालिकेतला जो पालिकेच्या राजकारणात संघर्ष केला तो टोकाच आणि प्रचंड ताकदीने संघर्ष केला. म्हणजे तुमच्या काळात जे विट्याचं राजकारण होतं, जो विट्याचा संघर्ष होता तो त्याच्या आधीही नव्हता आणि नंतरही नव्हता.
बरोबर. नाही.
म्हणजे तुमच्या आधी चिंतोपंत गुळवणी विरोधी पॅनल चालवत होते, तुमच्यानंतर तुम्ही पाटील गटासोबत गेल्यानंतर बाबर गट लढतोय विरोधात ताकदीनं, पण तुम्ही ज्या पद्धतीने संघर्ष केला पाटील गटासोबत, म्हणजे असं असताना आज त्यांच्यासोबत जुळवून घेताना किंवा त्यांच्यासोबत एका पॅनलमध्ये बसताना कसं वाटतंय काय?
हो हो, बरोबर बरोबर. हो हो. सदाशिव पाटलांचा स्वभाव खूप सोबर आहे, शांत माणूस आहे, संयमी माणूस आहे.
हां
कोणालाही कोणीही कधी विरोध जरी केला असला तर तो माझ्या गावचाच आहे आणि माझ्यातलाच आहे, ही भूमिका त्यांची असते.
हां,
त्यामुळे विरोध केला तरी ते समजून घेतात आणि सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे चालतात.
आज तुम्ही म्हणताय की सदाशिव पाटलांचा स्वभाव सोबर आहे, हे नम्र आहे.
सोबर आहे. हो
या सदाशिव पाटलांना तुम्ही एकेकाळी डॉन म्हटला होता, काळ्या गॉगलमधला डॉन.
हो, सांगतो तुम्हाला ते पण. त्या काळामध्ये अनिल बाबरच्या पार्टीला नेतृत्व ह्या विट्यामध्ये कोण नव्हतं. मी एक व्यापारी होतो आणि या व्यापाऱ्याच्या पाठीमागे यांनी सगळी माणसं लावली आणि मला राजकारणामध्ये पॅनेल उभा करायला लावले. ही वस्तुस्थिती आहे. आणि मग फिडिंग करणारी वेगळी असतात.
त्या फिडिंगमधनं ते बोललं गेलं असेल, पण असं काही परिस्थिती नाही आहे त्यांच्याकडं. त्यांचा स्वभाव पाहिला तर ते हे करू असं लक्षात आलं मला.
म्हणजे जवळ गेल्यावर तुम्हाला लक्षात आलं की ते डॉन नाहीत, सोबर आहेत.
नाही नाही नाही, अजिबात सोबर आहेत ते, स्वभावान सोबर आहेत.
विधानसभेला तुमची भूमिका, तुम्ही सुहास बाबर यांच्यासोबत होता, तुम्ही प्रचार केला आणि विधानसभेच्या प्रचारात तुम्ही असं आव्हानही केलं की आजपर्यंत आपल्यातल्या फुटीचा यांना फायदा झाला आहे पाटील गटाला, आपण वेगवेगळं लढतो, भांडतो, विखुरतो आणि परिणामी पाटील गटाची सत्ता शहरावर राहते.
बरोबर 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 बरोबर. हो हो हो.
आता एकत्र येऊया आणि पुन्हा आपली सत्ता विट्यात आणूया. काय झालं या सगळ्यात?
सुहास बाबरना एक भीती आहे, विटा नगरपालिकेला अशोक गायकवाडांना बरोबर घेतलं तर शहरातले माणसं त्यांना खूप मानतात. विधानसभा झाल्यानंतर त्यांनी मला कुठलाही कॉन्टॅक्ट केला नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, माझ्या बंधूंना त्यांनी फोडलं. माझं घर एवढं चांगलं चाललं होतं, मग त्यांनी माझ्या बंधूंनाच फोडलं. ह्याचं मला शल्य माझ्या डोक्यात होतं. परंतु अनिल बाबर गेले आणि काकी बी गेल्या, त्यामुळे ते त्या मुलांना दुःख होतं. एक आधार मनुष्यांना त्यांना मी पाठिंबा दिला होता, कारण माणसं सगळी भावनिक झाली होती म्हणून तो पाठिंबा दिला.
म्हणजे तुम्ही दिलेला पाठिंबा तो भावनिक पाठिंबा होता.
भावनिक, आई वडील वारलेले आहेत, ह्या मुलांना आपण आता मदत केली पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांना दिलेला पाठिंबा होता. म्हणून काय सदाशिव पाटलांचं माझं काही खटकलं होतं असंही नाही आहे.
अनिल म बाबर एकेकाळी तुमचे कार्यकर्ते होते, तुमच्या आत्ता भाजपच्या वतीनं क्रमांक 1ची उमेदवारी त्यांची होती किंवा नगराध्यक्षपदासाठी त्यांच्या पत्नीचं नाव जाहीर झालं होतं आणि तसा प्रचारही काही दिवस सुरू होता.
हो हो.
पण ऐन वेळेला अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसाच्या त्या दिवसापर्यंत, आदल्या दिवशीपर्यंत तेच चित्र होतं आणि अचानक त्या दिवशी सकाळी असं वाटाघाटी फिसकटल्या. नेमकं काय झालं हे सगळं?
मी आता तुम्हाला सांगू का, अनिल बाबरचे आणि माझे घरचे संबंध आहेत, त्या विषयावरती मी बोलू इच्छित नाही.
हा, पण अनिल बाबर यांचं तर म्हणणं आहे, म्हणजे अनिल म बाबर यांचं तर म्हणणं आहे की मला सदाशिव पाटलांनी फसवलंय, मला शेवटच्या टप्प्यापर्यंत खेळवत आणलं, चर्चा केली, आदल्या दिवशी 5 सीटा देतो म्हणून कबूल झालं, ठरलं 5 सीटा द्यायच्या आणि 1 क्रमांकची नगराध्यक्षपदाची उमेदवारी द्यायची आणि ऐन वेळेला परत नकार दिला, एकच सीट देण्यात तिला सांगितलं.
हा बरोबर. तुमच्या माहितीसाठी सांगतो की निवडून येणे हा निकष लावला होता आणि सदाशिव पाटलांच्या गणितामध्ये तो निकष बसत नव्हता. मग त्याने त्यांना सकाळी जाऊन विनंती केली होती, नगराध्यक्षपदाची सीट देतो म्हणून. ही विनंतीसुद्धा खूप मोठी होती. आता मी माझा जवळचा कार्यकर्ता म्हणून मी म्हणत होतो चालेल घ्या, परंतु ते 5 सीट्सवरनं हटायला तयारच झाले नाही. आणि तो माणूस कसा आहे अनिल आप्पा, एक सरळ आणि मनात धरल ते मला हवं आहे असा स्वभाव आहे. राजकारणामध्ये ॲडजस्टेबल असावं लागतं,
तडजोड करत नाहीत.
तडजोड करून राजकारण करावं लागतं. आपण आपल्या मनाजोगं सगळं होईल असं राजकारणात कधीही होत नाही.
या एकूण प्रकरणात आज तुमचे जे जवळचे कार्यकर्ते बिनी शिलेदार होते, आज ते त्या बाजूला आहेत आणि तुम्ही या बाजूला आहे.
ते जे बिनीचे कार्यकर्ते तुम्ही म्हणताय हे पारंपरिक सदाशिव पाटलांचे विरोधक आहेत.
हां, ही माणसं तुम्हीच तयार केलेली आहेत.
माझे जे कार्यकर्ते आहेत नाही, राजकारणामध्ये मी तयार केली, पण यांच्या पिढ्याने पिढ्या हनुमंतराव साहेबांच्यापासून या घराण्याशी विरोधात आहेत आणि ते माझ्या लक्षात आलं नाही. मला एक विरोधी गट उभा करायचा म्हणून मी सगळ्यांनाच बरोबर घेतलं, पण माझ्यावरती त्यांच्या निष्ठा किती? मी विरोधात असलो तरच माझ्यावरती निष्ठा, ह्याला मी कार्यकर्ता म्हणूच शकत नाही.
आत्ता उद्या निवडणुकीचं काय व्हायचं ते होईल, जनता कोणाला कौल देईल हा राजकारणाचा भाग झाला, सत्ता कोणाची येणार, कोणाला निवडून देणार हा राजकारणाचा भाग झाला.
हो, बरोबर बरोबर.
मी हे चालत राहते. पण भाऊ, गेल्या 10 वर्षात 20 वर्षात शहरातलं चित्र बिघडताना दिसतंय, गुन्हेगारी वाढताना दिसते किंवा राजकीय पक्ष, राजकीय नेते गुन्हेगारीतल्या जे काय टोळ्या आहेत त्यातले जे काही प्रमुख आहेत, टोळ्यांचे प्रमुख, त्यांच्या वाढदिवसाला जाणं, बुके देणं, त्यांना प्रतिष्ठा देणं किंवा युवा नेते आहेत या तालुक्यातले सगळेच, तिकडचे पण आणि इकडचे पण, यांच्या गाडीतली जी जत्रा आहे, हे सगळे गुन्हेगारीतले जे काही लोक आहेत यांच्या गाडीत सातत्यानं बसताना दिसतात, यांच्यासोबत असताना दिसतात. हे शहराच्या दृष्टीनं, शहराच्या प्रगतीच्या दृष्टीने योग्य आहे का? आणि याचा धोका भविष्यात प्रगतीला खीळ बसण्यासारखा होऊ शकतो का? काय वाटतं तुम्हाला?
अयोग्यच आहे. पूर्वी सदाशिव पाटील, कैलासवासी अनिलराव बाबर आणि मी स्वतः, आम्ही ज्यावेळेला राजकारण करत होतो त्यावेळेला अशा प्रवृत्तींना आम्ही कुठेही पुढं आणलं नाही. हा, गावामध्ये प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, काही प्रवृत्ती वेगळ्या प्रकारच्या असतात, आम्ही त्यांना समजावून सांगत होतो आणि गाव शांत आणि संयमी कसं राहील आणि आमच्या गावामध्ये शांतता कशी राहील ह्याचा प्रयत्न आम्ही तिघंही करत होतो. आज नवीन पिढी आल्या, आज वयस्कर माणसांचं किती ऐकतात हे तुम्हालाही माहीत आहे.
म्हणजे याचा दुसरा अर्थ असा होतो भाऊ की नव्या पिढीवरची तुमची पकड सैल झाली.
आता परिस्थिती अशी निर्माण झाल्या, अजून त्यांच्याकडे राजकारणाची परिपक्वता नाही आहे. राजकारणाची परिपक्वता यायला कमीत कमी 45 वर्षाचं वय यावं लागतं आणि त्याच्या आतल्या मुलांना राजकारणाची परिपक्वता येत नाही आणि राजकारणाची परिपक्वता, समाजकारणाची परिपक्वता नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत.
काल परवापर्यंत म्हणजे विधानसभेपर्यंत, आता तुम्ही हा प्रश्न तुम्ही त्या पॅनेलशी निगडीत आहात किंवा त्या पॅनेलचाच एक ज्येष्ठ नेते आहात म्हणून तुम्हाला विचारतोय, तसा त्या थेट तुमचा संबंध येत नाही तरी पण तुम्हाला मी हा प्रश्न का विचारतोय, कारण तुम्ही त्या पॅनेलचे प्रमुख नेते आहात.
हो हो हो. नाही माझं हां हां. हो हो.
विधानसभेपर्यंत वैभव पाटील चेहरा होते पाटील गटाचा,
बरोबर.
आणि आता नगरपालिकेला विधानसभेपर्यंत सदाशिव पाटील पिक्चरमध्ये कुठंच नव्हते.
बरोबर बरोबर.
पुढं सगळी पार्टीची सूत्र, सगळी गटाची सूत्र वैभव पाटलांच्या हातात होती. अचानक असं काय झालं किंवा वैभव पाटलांना पाठीमागं सारून सदाशिव पाटलांना पुढं काय यावं लागलं?
गेली 4 वर्ष झालं प्रशासनाच्या ताब्यात ही नगरपालिका आहे. प्रशासनाच्या ताब्यात म्हणजे पर्यायानं आमदारांच्या ताब्यात.
हां,
4 वर्षामध्ये या गावातले पूर्ण घडी बिघडले. पालिकेचा कारभार संपूर्ण विस्कळीत झाला. त्यानंतर हे आता बऱ्याच टीका टिप्पण्या झाल्या ह्या वेळेला, पण सद्य वस्तुस्थिती पाहिली तर पालिकेचा कारभार विस्कळीत झाला का तर झाला आहे. मग हा कारभार कंट्रोल करण्यासाठी अनुभवी माणसाची गरज आहे. कारण मुलांचा अनुभव आणि आम्हा दोघांचा अनुभव ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणून मी सदाशिव पाटलांना म्हटलं की आपण दोघं मिळून शेना हे सगळं पाहिलं तर या गावाची घडी परत बसेल. आणि मग सदाशिव पाटीलांनी लीड घ्यायला सुरुवात केली.
म्हणजे या सगळ्यात वैभव पाटलांना ही परिस्थिती हाताळता येत नाही किंवा त्यांच्या काय स्वभाव नडतोय?
नाही, असं मी म्हणू शकत नाही. वयाचा फरक आहे. हळूहळू तो प्रचंड परिपक्व होईल, तुम्हाला दिसेल चित्र ते. कारण संस्कार करणं हे माझं काम आहे, संस्कार करणे हे सदाशिव पाटलांचं काम आहे. आणि आम्ही हे ह्या 5 वर्षामध्ये निश्चित ही पिढी सगळी घडवू. तुम्ही भविष्यात म्हणाल की ही मुलं एवढी परिपक्व कशी झाली.
काल तुमचं भाषण, कालच्या सभेतलं भाषण, त्या भाषणात तुम्ही असं म्हटलं की मला काय, तुम्ही काय सहकारी संस्था उभ्या केल्या, बँका, दूध संघ, सदाशिव पाटलांनी काय उभ्या केल्या. मग तुमचा इनडायरेक्ट असा अंगुल निर्देश आहे की तुम्ही काय केलं,
नाही, मला तसं म्हणायचंच नव्हतं. आम्ही काय केलं हे सांगायचं होतं.
म्हणजे तुम्ही एक तरी काम दाखवा असं.
नाही, असं पण मी म्हटलेलं नाही. तुम्ही बघा ते का काढून शना. मला विनाकारण टीका करणं आवडत नाही. आपण स्वतः काय केलं हे समाजाला सांगावं, भविष्यात आम्ही काय करू शकतो हे सांगावं, हा माझा स्वभाव आहे. टीका जास्त करून याचा काही फायदा होत नाही. हे लोकांची करमणूक आहे आणि असं करणं राज्यकर्त्यांनी बरोबर नाही, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
भाऊ, शहरात 40 वर्षाची पाटील गटाची सत्ता आहे नगरपालिकेत, तिसऱ्या पिढीकडे आज सत्ता आहे.
हो आहे ना. हो हो.
40 वर्षानंतरही आजही रस्त्याचे प्रश्न आहेत, गटारीचे प्रश्न आहेत, पार्किंगचा प्रश्न गेल्या काही वर्षात अत्यंत गंभीर होतोय.
एक मिनिट, एक मिनिट. हे ते तुम्हाला इथनं मी तुम्हाला काय म्हणायचं आहे ते माझ्या लक्षात आलं आता.
मी माझा प्रश्न पूर्ण करतो, नाही माझा प्रश्न पूर्ण करतो, म्हणजे तुम्ही एकत्रित उत्तर द्या.
हां हां.
परवा श्वेता स्टील, हनुमान स्टीलला जळीत झालं ते. तिथं जर रस्ता म्हणजे अग्निशामनच्या गाड्या तिथं पोहोचत नव्हत्या किंवा साईड मार्जिन नव्हतं, अशी स्थिती समजा स्टँडच्या पाठीमाग काय झालं किंवा इतर ठिकाणी काय झालं, फार बिकट अवस्था येऊ शकते. स्टँडच्या मागे जर समजा एखाद्या दुर्घटना घडली तर तिथं 4 जीव गेले, इथं किती जीव जातील सांगता येत नाही. हे सगळं यांनी एक परवानगी देताना किंवा ह्या सगळ्या गोष्टी इमारतीच्या परवानगी देताना काय चुकलंय का, किंवा राजकीय सोयी बघताना काय चुका झाल्यात का?
मी याचा उल्लेख एकच करेन, या शहरामध्ये घरं बांधताना सगळेच लोक परवानगी घेतात असं नाही. जे परवानगीला फायलीस येतात त्या नियमानुसारच दिले जातात, परंतु विदाऊट परमिशनची घरं खूप आहेत आणि शासन त्याला रेग्युलर करण्यासाठी 5-10 वर्षांनी एक GR काढते आणि त्यामध्ये घरं पण रेग्युलर होतात. त्यामुळे पालिकेचे नियम जे आहेत ते धाब्यावरती बसवून शना जनताच अशी घरं बांधत्या, त्यामुळे आपण पालिकेला दोषी धरू शकत नाही.
परवानगी देताना पालिकेतले कारभारी किंवा प्रशासन ह्या गोष्टी बघत नाही का?
परवानगी दिलेली, ऐका ऐका ना, त्या घरांना परवानगीच नसते. शासनाचा GR येतो आणि परत ते रेग्युलर करून घेतले जातात. पालिकेने त्यांना परवानगीच दिलेली नसते. तुम्हाला पाहिजे तर एक उदाहरण हुडकून बघा तुम्ही, पण पालिकेने परवानगी दिली नाही असं आहे, असं नाही होत. प्रशासन जे त्यांचे नियम आहेत त्या नियमाला धरूनच परवानगी देतं, अन्यथा तुम्हाला जे नियमाला धरून घरं नाही ते बेकायदेशीरच दिसते. मग शासन त्यांना सॉफ्ट धोरण घेतं आहे आणि 5 ते 10 वर्षांनं पुन्हा GR काढून त्यांच्या नोंदी करायला सांगते. याला पालिकेनं काय करायचं?
विटे शहराची ओळख देशभरात सुवर्णनगरी म्हणून ओळख आहे.
बरोबर.
एक शांतताप्रिय शहर, सलोखा, सामाजिक सलोखा शहरात वर्षानुवर्ष आहे.
हो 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 हो
मी ह्या सगळ्या गोष्टी थोड्या धोक्यात आल्या असं वाटतंय किंवा अडचणीत आहे असं वाटतंय. हे खडी पुन्हा बसवण्यासाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागतील, राजकीय सोय बाजूला ठेवून भूमिका घ्यावी लागेल असं वाटतंय का?
घ्यावी लागेल आणि ती घेतली पण जाईल. आता मगाशी एक प्रश्न उपस्थित केला पार्किंगचा. मी आता साधी गोष्ट तुम्हाला सांगतो. नगरपालिकेच्या पुढे जागा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक बहुमजली इमारत पार्किंग करता येईल, तर सगळ्या सोयी देता येतील. त्याच्यानंतर पुन्हा पूर्वीचं भाजी मार्केट होतं विटा मर्चंट बँकेच्या समोर, ती पालिका महाराष्ट्र शासन आणि नगरपालिकेचे आहे, तिथेही पार्किंग उभा करता येईल. आणि परिस्थिती अशी झाल्यापूर्वी शहर छोटं होतं, ज्या वेळेला शहर छोटं होतं त्यावेळेला पार्किंगची अवस्था भेडसावत नव्हती. प्रत्येकानं आपापल्या ह्याच्याप्रमाणे घरं बांधले, एक गाडी लागल इथंपर्यंत काही जणांच्यात पार्किंग आहे आणि ज्यांनी घरांचे परमिशन न घेता बांधले त्यांचीच पार्किंग नाही ते, त्याला तर आपण काय करायचं? आता परिस्थिती आपण कराड रस्त्याने जाताना दोन्ही साईडनं कारवाईला शासन GR परत देत असते ना, याच्या नोंदी करून घ्या मनुष्याना.
याच्यावर कारवाई नाही का करू शकत?
त्यामुळे कारवाई करून शना प्रत्येक राज्यकर्ता मताचं पण राजकारण बघत असतोय ना. मग ह्या जर सगळ्या गोष्टी जर करत बसले तर ते प्रशासनानंच करायला पाहिजे ना. प्रशासन ते रिस्क घेत नाही.
मतांचं राजकारण शहराच्या आरोग्याच्या दृष्टीनं घातक ठरत चाललंय असं वाटत नाही का?
नाही, आरोग्याचं ह्याचा काही प्रश्न येत नाही आहे. घरं कशी बांधायची तिच्या जर त्यांना ठरवायचं आहे. आरोग्यामध्ये काय येतं? आरोग्यामध्ये सुविधाच येतात ना.
मी शहराचं आरोग्य म्हणतोय मी.
नाही, शहराचं आरोग्य बिघडते असं मी काय म्हणणार नाही, कारण लोकांनी स्वतःहून शिस्त लावून घेणं आवश्यक आहे. सगळी शिस्त पालिका आणि पोलीस स्टेशन लावू शकत नाही, ते बी शेवटी माणसंच आहेत ना.
बरोबर.
प्रत्येकानं आपली शिस्त आपण लावून घ्यायला शिकलं पाहिजे रे. काय नाही बाबा, आपल्याला आपले दोन गाड्या ठेवणार आहे, आपल्या दोन गाड्याचं पार्किंग आपणच केलं पाहिजे ना. काय ते पालिकाचा दोष असू शकत नाही असं मी या मताचं आहे.
शेवटचे दोन प्रश्न विचारतो. तुम्ही पारंपरिक काँग्रेसी विचाराचे, आता 2000 पासून तुम्ही म्हटलं की माझा कुठल्या पक्षाशी संबंध नाही, BJPची विचारधारा आणि तुमची विचारधारा हे मेळ खाते का? आणि तुम्हाला
मला आता इथं असं म्हणायचं आहे, मुलं आता त्या पक्षाच्या चिन्हावरती उभा राहिले, आपल्याला आशीर्वाद मुलांना द्यायला काय अडचण आहे? आता निवडणुका संपल्या, समाजाचं हित साधण्यासाठी ते काम करतील ना सगळेजण. आशीर्वाद देणं वडीलधारी माणसं म्हणून माझं सदाभाऊंचं कामच आहे.
शेवटचा प्रश्न, तुमच्या पॅनेलला विटेकरांनी का निवडून द्यावं?
आमच्या पॅनेलकडं तुम्ही बारकाव्यानं पाहिलं तर अनुभवी नगरसेवक सभागृहात जात आहेत आणि अनुभवी नेते पण दोन वयस्कर बसलेले आहेत आणि ह्या दोन्ही नेत्यांच्याकडे 40 वर्षाचा अनुभव आहे. प्रत्येक गोष्ट आम्ही अभ्यासपूर्वक करून या नगरसेवकांना सूचित करू शकतो. त्यामुळं आमच्या पॅनलकडं अनुभवी नेतृत्व, समोर अनुभवी नेतृत्व कोणीही नाही आहे, त्यामुळं आमचंच पॅनल निवडून देणं हे लोकांना योग्य वाटेल.